हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येते. एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात येते. त्यानुसार वर्षभरात एकूण 24 वेळा चतुर्थी तिथी येते. यात विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीचा समावेश होतो. धार्मिक मान्यतेनुसार चतुर्थी तिथी गणपतीला समर्पित आहे. या तिथीला गणपतीची विधिवत पूजा केली जाते. चतुर्थी तिथीमध्ये अंगारक संकष्टी चतुर्थीचे एक वेगळे महत्त्व आहे. हा योग वर्षभरात फक्त एक किंवा दोन वेळा येतो. अशा जून 2024 महिन्यात हा योग जुळून येत आहे. चला जाणून घ्या अंगारक चतुर्थी तिथी आणि महत्त्व. अंगारक चतुर्थी योग कसा निर्माण होतो आणि महत्त्व काय? धार्मिक मान्यतेनुसार प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येते. यात विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीचा समावेश होतो. वर्षभरातील सर्व एकादशींच्या तुलनेत अंगारक संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थी तिथीला अंगारक चतुर्थी म्हणतात. हा दुर्मिळ योगापैकी एक मानला जातो. हा दुर्मिळ योग वर्षातून एकदा किंवा दोनदाच जुळून येतो. जे लोक संकष्टी चतुर्थीचे व्रत सुरू करू इच्छितात ते अंगारक चतुर्थीपासून व्रताला सुरुवात करतात. जून 2000 मध्ये या दिवशी आहे अंगारक चतुर्थी. पंचांगानुसार मंगळवार 25 जून रोजी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी आहे. ही चतुर्थी तिथी मंगळवारी येत असल्याने तिला अंगारक चतुर्थी संबोधले जाईल. मंगळ ग्रहाचे एक नाव अंगारक आहे. त्यामुळे या दिवशी गणपतीसह मंगळदेवाचीही पूजा केली जाते. मंगळ दोषावर प्रभावी ठरतो अंगारक योग. अंगारक योग हा अतिशय शुभ मानला जातो. या योगात केलेल्या पूजेने अनेक प्रकारचे दोष दूर होतात. असाच एक दोष म्हणजे मंगळदोष. ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळदोष असतो त्यांच्यासाठी अंगारक चतुर्थीचा योग अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी विशेष उपाय, पूजा इत्यादी केल्यास मंगळदोषाचा प्रभाव कमी होतो. त्यामुळे या दिवशी श्री गणेशासोबत मंगळदेवाची पूजा करा. पौराणिक माहितीनुसार गणपतीने अंगारक यांच्या कठोर तपाने प्रसन्न होऊन त्यांना वर दिले होते की जेव्हा कधी मंगळवारी चतुर्थी तिथी येईल ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. म्हणून अंगारकी चतुर्थीला श्री गणेश पूजनाचे खूप महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार दर महिन्यात दोनदा चतुर्थी येते, विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौथ्या दिवशी विनायक चतुर्थी येते तर कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी संकष्टी चतुर्थी येते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत पूजन आणि कथा आरती करण्याचे महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थी महत्त्व. संकष्टी या नावावरूनच कळून येतं की संकट दूर करणारी तिथी. हे व्रत केल्याने कोणत्याही प्रकारच्या अडचणी दूर होतात.
जीवनात सुख शांती येते. हे व्रत पाळणाऱ्याला चांगली बुद्धी आणि जीवनात सुख प्राप्त होते. संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली तर तिला खूप मान्यता दिली जाते. तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये याला विशेष महत्त्व दिले जाते. मराठी संस्कृतीच्या अनुयायांसाठी या दिवसाचे खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रात अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मंदिरात विशेष व्यवस्था केली जाते. अंगारकी हा संस्कृत मूळचा शब्द आहे, ज्याचा अर्थ जळलेल्या कोळशासारखा लाल असा होतो. हिंदू भाविकांची अशी ठाम श्रद्धा आहे की भगवान गणेशाची उपासना केल्याने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी पूजाविधी. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला जल अर्पण करावे. यानंतर घरातील मंदिरातील गणेश मूर्तीला गंगाजल आणि मधाने स्वच्छ करावी. सिंदूर, दुर्वा, फुले, तांदूळ, फळे, जनेऊ, प्रसाद इत्यादी वस्तू पूजेसाठी गोळा कराव्या. धूप दीप लावावे. ओम गम गणपते नम या मंत्राचा जप करून पूजा करावी. मंत्राचा 108 वेळा जप करावा. श्री गणेशासमोर व्रत करून दिवसभर अन्न न खाण्याचे संकल्प घ्यावे. उपवासात फळे, पाणी, दूध, फळांचा रस इत्यादींचे सेवन करता येते. गणपती स्थापनेनंतर अशी करा पूजा. सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर पूजेचे संकल्प घ्यावे. त्यानंतर गणेशाचे ध्यान करून त्यांचे आव्हान करावे. यानंतर गणेशाला स्नान घालावे. प्रथम पाण्याने तर नंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण आणि पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालावे. गणेशाचे मंत्र आणि चालिसा स्तोत्र इत्यादी पठण करावे. आता गणेशाला वस्त्र अर्पण करावे. जर वस्त्र नसतील तर तुम्ही त्यांना नाडा देखील अर्पण करू शकता. यानंतर गणपतीच्या मूर्तीवर सिंदूर, चंदन, फुले आणि फुलांच्या माळा अर्पण कराव्या. आता बाप्पाला एक सुंदर सुगंधी उदबत्ती दाखवा. आता दुसरा दिवा लावावा आणि गणपतीची मूर्ती दाखवावी. आता नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात मोदक, मिठाई, गूळ आणि फळे यांचा समावेश होतो. यानंतर गणपतीला नारळ आणि दक्षिणा अर्पण करावी. गणपतीची आरती करावी. गणेशाची आरती कापुरासह तुपात बुडवून 1 किंवा 3 किंवा अधिक वाती बनवून केली जाते. यानंतर हातात फुले घेऊन गणपतीच्या चरणी पुष्प अर्पण करावे. आता गणपतीची प्रदक्षिणा घालावी. गणपतीची प्रदक्षिणा एकदाच केली जाते हे लक्षात ठेवा. यानंतर गणपतीकडे काही चूक झाली असल्यास माफी मागावी. पूजेच्या शेवटी साष्टांग नमस्कार करावा. पूजेनंतर घरातील गरजू लोकांना पैसे आणि धान्य दान करा. गाईला पोळी किंवा हिरवे गवत द्यावे. तुम्ही कोणत्याही गोठ्यात पैसे दान करू शकता. रात्री चंद्र पाहून पूजा करून हे व्रत मोडावे. संध्याकाळी चंद्र बाहेर येण्यापूर्वी पुन्हा एकदा गणपतीची पूजा करा आणि संकष्टी व्रत कथा पाठ करा. नंतर उपवास सोडावा.
अंगारकी_संकष्टी_चतुर्थी व्रत कथा. गणेश भक्त आणि वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते. क्षिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भारद्वाजांचे तेज द्रवीभूत झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो 7 वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला ऋषींच्या स्वाधीन केला. त्यांनी त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्यानं 1000 वर्षे तप करून गणेशाला प्रसन्न केलं. गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन घेऊन इष्ट वर मागण्यास सांगितले. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृतपाशन करावयाचे आहे. माझे नाव त्रैलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो. यावर गणेशानं आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र आहे म्हणून भौम, आकारकासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद ठरेल. तुला आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू अमृत पान करशील, असा वर त्याला गणेशानं दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. गणेशानं आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की ह्यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारकी या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास 21 संकष्टी चतुर्थी केल्याची फलप्राप्ती ह्या चतुर्थीमुळे मिळेल. आणि तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाटले जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे 21 संकष्टी चतुर्थी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचनही दिले गेले आहे. व्रताच्या दिवशी सकाळपासून उपोषण करावे. सायंकाळी पुनःस्नान करून चंद्रोदय झाल्यावर गणेशाची षोडशोपचारे पूजन करावे. पूजेनंतर आरती म्हणून मंत्रपुष्प वाहून तुपात तळलेल्या 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन किंवा पाटावर चंद्राची आकृती काढून त्यावर गंधफूल वाहून नमस्कार करावा. अंगारकी महात्म्याची पोथी वाचावी. मग गणेशाचं स्मरण करत भोजन करावे. व्रतासाठी शारीरिक शुद्धता पाहिजे. कोणत्याही प्रकारे सूतक अडचण असल्यास फक्त उपोषण करून गणेश स्मरण करावे व रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडावा.
पूजाविधी करू नये. अंगारकी चतुर्थीला श्लोक म्हणून चंद्रदर्शन करूनच उपवास सोडावा. तसेच हेही ध्यानात असू द्यावे की कुणाच्याही सांगण्यावरून व स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीत संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नये. कारण मुळातच बाप्पाला भूक अनावर होत असल्याने त्याला त्याचे भक्तगण उपाशी पोटी झोपलेले कदापि रुचत नाही. म्हणून त्यांच्याच आदेशानुसार चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडणे केव्हाही श्रेयस्कर आणि फलप्राप्ती निश्चितच. फलश्रुती. संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात, लग्ने जमतात, संतान प्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते, भांडणे मिटतात, परीक्षेत यश मिळते, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते. 21 संकष्टी चतुर्थी व एक अंगारकी यांचे फळ सारखेच मिळते. अंगारकी संकष्टी चतुर्थीचं महत्त्व. गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ या धार्मिक ग्रंथांमध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थीचे महत्त्व आणि विधी सांगितले आहेत. आनंदी आणि समृद्ध जीवनासाठी आणि गणेशाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गणेश भक्तांमध्ये या दिवसाचे खूप महत्त्व आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च प्राणी आणि सर्व अडथळे दूर करणारे मानले जातात. अशा प्रकारे श्री गणेशाची उपासना केल्याने लोकांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यास आणि समस्या दूर होण्यास मदत होईल. अंगारकी चतुर्थी 6 महिन्यांतून एकदा येते आणि मोठ्या उत्साहाने आणि समर्पणाने साजरी केली जाते. या अंगारकी चतुर्थीचे व्रत करणाऱ्याला वर्षभर संकष्टी चतुर्थीचे लाभ मिळतात असे मानले जाते. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.